जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरून लक्षात आणलंच असेल की लाडकी बहीण योजनेसंबंधीचं एक छोटंसं अपडेट घेऊन आलेलो आहोत. यामध्ये आत्तापर्यंत योजना सुरू झाल्यापासून 12 हप्त्याचं जे वितरण आहे, म्हणजे जून महिन्याचा जो हप्ता आहे तो आता लवकरच म्हणजे पुढील 4-5 दिवसामध्ये लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि याचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती ही पुढील लाडकी बहिणीपर्यंत शेअर करायला पण विसरू नका. चला तर वळूया आजच्या आपल्या या लाडकी बहीण योजनेसंबंधीच्या छोट्याशा अपडेटकडे. यामध्ये मित्रांनो mukhymantri Majhi ladki Bahin या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आणि यामध्ये किती निधी वितरित होणार आहे याची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःचा आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दरमहा 1,500 रुपये दिलेले जातात. तर मित्रांनो, शासन निर्णयामध्ये जर बघायचं झालं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक 1 लेखाशीर्ष 2235 D 631 अंतर्गत 2800 इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. तर 2984 कोटी रुपये इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे आणि हा हप्ता पुढील 3-4 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये थेट महाडीबीटीद्वारे जमा होणार आहे. तर हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.